Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
क्षणात कर्माचं फळ मिळालं. महिलेची बॅग घेऊन काढत होता पळ, तेवढ्यात कारनं टाकलं चिरडून. व्हिडिओचा शेवट पाहून चोराची येईल दया. सोशल मीडियावर रोज अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ हसवणारे असतात, काही रडवणारे असतात, तर काही व्हिडिओ हे थक्क करणारे असतात. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आपण जे वागतो, बोलतो तेच आपल्यासोबत घडतं, हे आपण सगळ्यांनीच आत्तापर्यंत ऐकलं आहे. तुम्ही एखाद्याला त्रास दिला तर तुम्हालाही कुणीतरी त्रास देईल, किंवा तुम्ही एखाद्यासोबत चुकीचं केलं तर उद्या किंवा एक दिवस तुमच्यासोबतही ते घडू शकतं. जसे करावं तसं भरावं अशी म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल. अनेक जण दुसऱ्याचं वाईट चिंतायला किंवा करायला जातात आणि त्यांच्यासोबतच वाईट घटना घडते. कुठलीही चोरी करण्यापूर्वी चोर प्रचंड अभ्यास करतात असं म्हटलं जातं. सर्वात आधी ते वस्तूचं बारीक निरीक्षण करतात, ती वस्तू कशी चोरता येईल याबद्दल नियोजन आखतात आणि चोरी फसलीच तर काय करायचं याबाबतही प्लॅन बी रेडी असतो. चोरांना इतकी तयारी ही करावीच लागते, कारण चोरी करणं हा गुन्हा आहे आणि जर तुम्ही पकडला गेलात तर तुमची काही खैर नाही. पोलीस नंतर मारतात, आधी पब्लिकच चांगली धुलाई करतं आणि शेवटी तुरुंगाची हवा खावी लागते. हे तर वेगळंच. एका चोराचा व्हिडिओ समोर आला आहे. हा चोर एका महिलेचं पाकिट खेचून पळण्याचा प्रयत्न करत होता, पण तेवढ्यात समोरून एक कार आली आणि तिनं या चोराला अक्षरशः चिरडून टाकलं. ही संपूर्ण घटना रस्त्यावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. एक महिला रस्ता ओलांडत असताना बाईकवरून आलेल्या एका चोरानं तिला पकडलं आणि तिच्या हातातील बॅग जबरदस्तीनं खेचून तो चोर पळत होता. पण बाईक सुरू करण्यापूर्वी एका कारवाल्यानं त्याला जोरदार टक्कर दिली. परिणामी तो खाली पडला, पण पुन्हा एकदा उठून तो पळ काढत होता, पण कारवाल्यानं पुन्हा एकदा त्याला धडक देऊन खाली पाडलं. असं 2-4 वेळा करून त्याची बाईक अक्षरशः त्या कारवाल्यानं चिरडून टाकली. सोशल मीडियावर हा व्हिडिओ इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरून शेअर करण्यात आला आहे. नेटकऱ्यांच्या यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. एकंदरीतच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये तुफान व्हायरल होतो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.